कलाघरच्या या सुंदर सभागृहात उपस्थित मान्यवर आणि सभागृहातील मुख्याध्यापक आणि गुणवंत शिक्षकांचं हार्दिक स्वागत. आजच्या बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाच्या RN, RC, RS, PN, PS, N आणि ST या विभागातील शाळांचा वार्षिक पारितोषिक व गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण समारंभाला आज उपस्थित असलेल्या मान्यवरांचं हे फक्त स्वागत नसून त्यांच्याविषयी असलेला खरं तर हा एक जिव्हाळा आहे. खरंच आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या कार्यकर्तृत्वाने एक वेगळा ठसा उमटविणाऱ्या शहर साधन केंद्र च्या अधीक्षिका आणि विस्तार अधिकारी सन्माननीय श्रीमती दीपिका पाटील मॅडम यांचा सत्कार शिशु विकास घाटकोपर पूर्वच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुभेदार मॅडम यांच्या हस्ते करण्याची मी विनंती करते.